या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव पाहता सिन्नर पोलीस पुन्हा एकदा ॲक्शन मोडवर आलेले पाहायला मिळाले. शहरातील विविध रस्त्यांवर बॅरिकेडिंग लावून सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची तपासणी करण्यात येत आहे. तर विनाकारण घराबाहेर पडणाऱ्यांवर आता गुन्हे दाखल करण्यास सुरुवात केली आहे. सिन्नर शहरातील पोलिसांची थांबलेली कारवाई आता गंभीर परिस्थितीत पुन्हा ॲक्टिव्ह झाली आहे. रस्त्यांवर बॅरिकेडिंग लावून वाहनांची कसून तपासणी करण्यात येत असून कारवाईचे सूत्र स्वतः पोलीस निरीक्षक साहेबराव पाटील हे रस्त्यावर उतरून कारवाई करताना दिसत आहे. अत्यावश्यक कामासाठी कुणीही वाहनाचा वापर करू नये असे आवाहन करण्यात आले आहे. तर असे प्रकार आढळणाऱ्या व विनाकारण घराबाहेर पडणाऱ्यांवर आता गुन्हे दाखल करण्यात येत आहे. तरी नागरिकांनी घराबाहेर पडू नये असे आवाहन पुन्हा एकदा करण्यात आले आहे. सध्याची ही गंभीर परिस्थिती पाहता सिन्नर पोलिसांनी पुन्हा एकदा कठोर पावले उचलत शिक्षेपेक्षा गंभीर संचारबंदीचे उल्लंघन केल्याप्रकरणी गुन्हे दाखल करण्यात येत आहे. एस सी न्यूजसाठी प्रशांत सोनवणे.
शासनाच्या आदेशाप्रमाणे, मान्य कलेक्टर साहेबांच्या आदेशाने आणि आमचे पोलीस अधीक्षक मान्य आरती सिंह यांच्या आदेशाप्रमाणे जे जे सर्व आदेश निघालेले आहेत त्या आदेशाप्रमाणे आम्ही सिन्नर शहरामध्ये संपूर्ण ठिकाणी नाकाबंदी केलेली आहे. माझे लोकांना फिक्स पॉईंट लावलेले आहेत. जे कोणी टार्गेट पोरं बाहेर फिरत आहेत त्यांच्यावर मी आतापर्यंत दहा गुन्हे दाखल केलेले आहेत आणि कारवाई केलेली आहे त्यांच्यावर. कोणतेही लोक आता घराच्या बाहेर निघत नाही आहेत. सिन्नरमध्ये बऱ्यापैकी लोक घरामध्ये बसलेले आहेत. अत्यावश्यक सेवेसाठी दुकानामध्ये, मेडिकलमध्ये किंवा भाजीपालासाठी एक एक व्यक्तींना आम्ही जाऊ देतो आणि भाजीपाल्याचे ट्रक्स किंवा गुड्स कुठले असतील तर त्यांना आम्ही परवानगी दिलेली आहे. इतर दोन्ही कोणी येणारे असतील त्यांच्यावर आम्ही कारवाई करतो. सिन्नरमध्ये बऱ्यापैकी शांतता आहे. कोणी लोक बाहेर येत नाही आहे. त्यांनी चांगला रिस्पॉन्स दिलेला आहे.